हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचं सगळे कामं आवरलेली आहेत आणि आराध्याला सुट्टी भेटलेली आहे. आज काल पाऊस पडत होता, पण आज सुट्टी भेटली आणि आज चकाचक ऊन पडलेलं आहे. आणि इथे मला जायचं आहे आराध्याच्या शाळेत एका कामासाठी, त्याची ॲडमिशन झालेली आहे. तर हा बघा, हा कपडे वगैरे घालून रेडी झालेला आहे, पण ह्याला नेण्यात काही पॉईंट नाही, त्याच्यामुळे त्याला गुमसवून टाकले त्याच्या, म्हणजे आराध्यानी त्यांना एका टीव्हीमध्ये गुमसवून टाकले, तर ते दोघं बसले आहेत, पण बघतोय तो माझ्याकडे. तर आता मी निघते, पण मी निघणार आहे समोरून नाही निघणार आहे, मी पाठच्या दारातनं निघून मग नंतर पुढे जाणार आहे. आता मी घरातनं तर निघाले, पण आमच्या इथे रिक्षा नसतात जवळपास, एक तर गावाच्या बाहेर निघाल्यावर, नाहीतर कुंडेगावला. तर आता मी कुंडेगावच्या बॅक साईडलाच आहे, त्याच्यामुळे मी कुंडेगावला जाते रिक्षा बघायला. रिक्षा भेटते का बघू आपण. इथे रिक्षा लागलेल्या असतात, लागलेल्या म्हणजे त्या गाववाल्यांच्याच आहेत. रिक्षा तर आहेत, पण रिक्षा एक सुद्धा भेटली नाही, because of driver कोण नव्हता तिथे. तर मग आता थोडंसं पुढे चालत जाऊया, बघूया भेटते का रिक्षा. रिक्षा तर जात आहेत, पण बहुतेक भरलेल्या बैठकीवरनं सुटलेली आहेत ना लोक, तर त्यांना घेऊन जात आहेत. तर बघू आपल्याला रिक्षा भेटते का. गावातनं निघता निघता एक रिक्षा भेटली, त्याला 10 रुपये घेतले. आणि आता इथून नवघरवरनं एक रिक्षा भेटली, त्याला 70 रुपये. बापरे बाप. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बाहेर जाऊ ना, बाहेरच्यांना माहीत का गाववाल्यांना माहीत, म्हणून रास कमवताव, 50 ते 70 रुपये घेताव.
ॲक्च्युली इथं असं झालं की हे जे मी रिक्षात बसते ते काका गाववाले नसून बाहेरून आलेले धंदा पाणी करण्यासाठी, पोटासाठी.
चुकीची माहिती दिली ना म्हणून तुम्हाला रास कमवताव.
तर हे आम्हालाच सांगत होते की तुम्ही गाववाले किती कमवता, तुमच्याकडे भरपूर आहे, असं तसं, म्हणून मी असं बोलत होते.
नाही नाही, मला इथे आतमध्ये सोडा. हा, शॉपिंग सेंटर. शॉपिंग सेंटरमध्ये जाऊया. काकांनी लयूच मला ज्ञान शिकवलेलं आहे. <laughs> तर आता शॉपिंग सेंटरमध्ये जाऊया आणि झेरॉक्स वगैरे काढून घेऊया. ॲक्च्युली काकांना थोडी कमी माहिती आहे बहुतेक, जी कानावर म्हणजे प्रत्येकाला जी कानावर येते माहिती तेच ते सांगणार, बरोबर ना?
तर झेरॉक्स काढून झालेले आहेत आणि आता शॉपिंग सेंटरमधनं बाहेर आलेली आहे आणि शाळेकडे चाललेली आहे. आता त्यांना कॉल केलेला तर आज शाळेला सुट्टी दिली, तर तिथे पण ऑफिस चालू आहे की नाही त्याची शंका आहे. तर आता बघूया चालू आहे की नाही. काल तर ते आलेले, पण त्यांनी I think तो टायमिंग 10 ते 12चा आहे आणि 10 ते 12चा आहे आणि ते आलेले 1 वाजता त्यांची सुट्टी झाली ना तेव्हा आलेले. तर तेव्हा काय त्यांना घेतली नाही, म्हणजे त्यांचे कागदपत्र जमा करून घेतले नाही. This is a wrong, कारण की जो आंदोलन होता ना शाळेचा त्याला ते बोलवायचे, तेव्हा आपण माणुसकीच्या नात्याने यायचो, आपली पोरं शिकतात म्हणून आपण इथे यायचो, तेव्हा आपण दिवस दिवसभर राहायचो आपले कामधंदे टाकून, आणि एखाद्याची परिस्थिती ते जाणून घेत नाहीत. खूप रॉंग आहे. आता ऑफिस ओपन आहे की नाही मला शंका वाटते, कारण की अजून तर कोण दिसत नाहीये आतमध्ये.
बंद आहे, सुट्टी आहे.
ऑफिसला पण तर आताच ऐकलं असेल, आज बंद आहे, सुट्टी आहे. तरी एकदा आतमध्ये जाऊन चौकशी करते.
हा लोक परत तिथंच हे करतात.
असं नाही ना करायला पाहिजे. आता आमची परिस्थिती त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे ना, का बाबा एखाद्याला कामाला जायला लागतं काय, एखादे वेळी कागदपत्र नसतात, मग पुढे जाऊच नको आता.
चुकीचं आहे. हा नाही जाऊन काय तिथं कोण नाही, कोणच नाही स्टाफ मध्ये.
मग तुम्हाला का नाही सुट्टी?
आम्हाला नाही, आमचे डिपार्टमेंट आहे बघा, माझा सिक्युरिटी डिपार्टमेंट आणि हाऊसकीपिंग डिपार्टमेंट, यांना सुट्टी नसते, यांना फक्त रविवारी सुट्टी असते. हा.
तर आता ऐकलंच असेल तुम्ही की आज सुट्टी आहे शाळेला पूर्ण, ऑफिस पण बंद आहे. तर आता काय तो काम होतच नाही. तर एक वेळाच व्ह्यूज दाखवते आपल्या शाळेचा, आराध्याच्या शाळेचा. इथे नवीन इमारत होत आहे.
पॅरेंट्स आहेत, पॅरेंट्स आहेत.
पागोट्यात जायला रिक्षा भेटले, हे पण 60 रुपयेच बोलतायत. मज्जा आहे त्यांची रिक्षावाल्यांची.
हा.
तर मी गेलेली ॲक्च्युली ॲडमिशनला आणि आपला PAPचा पण कागदपत्र जमा करायची होती. तर आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्या ऑफिस पण बंदच आहे. चुकीचं केलं त्यांनी. 11 तारीख दिले म्हटल्यावर ऑफिस 11 तारखेपर्यंत ओपन ठेवायला पाहिजे होता, पण त्यांनी नाही ठेवला आहे. असो चला, डिपार्टमेंटच्या पुढे आपण काय बोलू शकत नाही आणि एकाने आवाज काढला तर तो डिपार्टमेंटला ऐकायला नाही येत, त्यासाठी एकजूट लागते. तर आपलं काम झाले नाही, तर आता आपण घरी जाऊया आता रिटर्नमध्ये. आणि पोरं आता वाट बघणार आहेत खाऊची, पण काहीच घेतलं नाही, तशीच रिटर्न आले मी. बघू आता त्यांची.
तर येऊन जेवण वगैरे केलेलं आहे मी आणि जेवण म्हणजे राईस केला आहे आणि त्या दिवशी आम्ही मोमोज केलेले. तर त्यावेळेस चिकन आहे ना, तो तसं म्हणजे मोमोज खाऊनच पोट भरला, तर चिकन तसं होतं, तर तोच गरम केला आहे. आणि
आराध्य बसले जेवायला आणि अंशू आलाय गेम खेळायला. सो दोघांना पण मारली पाहिजे. जास्त वेळ गेम खेळलात ना का दोघांना पण मारेन मी. आता मी पण जेवून घेते आणि आपले क्लासला मुली येतीलच, तर आधी जेवून घेते आणि मग स्वराज्य आला तर त्यानंतर मग त्याला भरवेन.